ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH, आ VYAKTIVISHESH, आ VYAKTIVISHESH, आ VYAKTIVISHESH.
नमस्कार. Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण VYAKTIVISHESH हे सत्र ऐकत असतो. या सत्रांतर्गत आपण सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, समाजकारण, राजकारण, भारतीय स्वातंत्र्य संग्रामात ज्यांनी सहभाग घेतला होता आणि ज्यांनी विशेष असं कार्य भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी केलं होतं अशा व्यक्तींची सुद्धा माहिती आपण VYAKTIVISHESH या सत्रात त्यांच्या जन्मदिवसानिमित्त किंवा त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त घेत असतो. तीस एप्रिल हा दिवस महाराष्ट्रातील एक आधुनिक संत, कवी आणि समाजसुधारक राष्ट्रसंत TUKDOji MAHARAJ यांचा जन्मदिवस. त्याच निमित्ताने आज आपण राष्ट्रसंत TUKDOji MAHARAJ यांच्याविषयीची माहिती ऐकणार आहोत. राष्ट्रसंत TUKDOji MAHARAJ यांचं मूळ नाव माणिक बंडोजी ठाकूर. त्यांचा जन्म बंडोजी व मंजुळा माता या दाम्पत्यापोटी विदर्भातील यावली शहीद या ठिकाणी तीस एप्रिल एकोणीसशे नऊ रोजी झाला. महाराष्ट्रातील एक आधुनिक संत, कवी, समाजसुधारक व राष्ट्रीय उत्थानाची सतेज भावना असलेले महामानव म्हणून TUKDOji MAHARAJ यांना ओळखलं जातं. भक्तिसंपन्न असलेल्या ठाकूर घराण्याची भक्ती पंढरपूरच्या विठोबावर. बालमाणिकाला आई वडिलांनी वरखेडचे सिद्धपुरुष परमहंस श्री समर्थ आडकोजी महाराज यांच्या दर्शनाला नेले असता त्यांनी माणिकाला पोटाशी धरून जवळच्या ताटातील भाकरीचा लहानसा तुकडा त्याच्या ओठाला लावला व तुकड्या तुकड्या असा जयघोष सुरू केला. पुढे जन्मनाव माणिकऐवजी तुकड्यादास हेच नाव सर्वत्र प्रसिद्ध झाले.
बालमाणिकाला एकांती, ध्यान, भजन, गायन या गोष्टींची आवड होती. पोहणे, अश्वारोहण, योगासने आदी नव्या कला तो निर्भयपणे आत्मसात करत होता. वरखेड येथे मराठीत चौथीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर त्यांनी शाळा सोडली. समर्थ आडकोजी महाराजांच्या सेवेत असताना बालमाणिकाचे अंतरंग गुरुकृपेने अध्यात्मशक्तीने फुलले. तेथे तुकड्यादास पंचपदींनंतर रोज अनेक संतांची भजने, अभंग गात असे. असंच एके दिवशी आडकोजी महाराजांजवळ बसून गात असताना आडकोजी महाराज म्हणाले, तू का म्हणे आता तुकड्या म्हणे म्हण. ही सद्गुरूंची आज्ञा म्हणून तुकड्यादास स्वकाव्य करू लागले व त्यातूनच पुढे असंख्य अभंग, भजने त्यांनी रचली. ईश्वरभक्ती, सद्गुणांचा उपदेश, सामाजिक जागृती, राष्ट्र उन्नती, सर्वधर्म समभाव, उद्योगशीलता इत्यादी विषय त्यांनी आपल्या कीर्तनातून, भजन प्रवचनातून प्रखरतेने मांडले. दरम्यान पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे एकवीस रोजी कार्तिक पौर्णिमेच्या मध्यान्हास तुकडोजी महाराजांचे सद्गुरू आडकोजी महाराज समाधिस्थ झाले. गुरुविरहाने तुकड्यादासांचे मन अधिकच विरक्त झाले आणि त्यांनी तपश्चर्येसाठी अरण्याची वाट धरली. सालबर्डी, रामटेक, नारायण टेकडी, कापूरबावडी, रामदिघी, सात बहिणी डोंगर, ताडोबा, गोंदोडा आदी अरण्यात हिंस्र श्वापदांच्या सानिध्यात संचार करत त्यांनी तपसाधना केली. आता आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं सामाजिक कार्य काय होतं याविषयीची माहिती घेऊया. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे स्वकर्तृत्वाने आदर्श पायंडा घालून देणाऱ्यांमधील एक संत आहेत. त्यांच्या लहानपणापासूनच त्यांनी प्रेमाने संघटन करून ग्रामोन्नतीची कामं सुरू केली. स्वराज्यानंतर सुराज्याची योजना करून त्यांनी ग्रामोन्नती, समाज उन्नतीविषयक विचारांचा प्रसार करण्यासाठी भजनाचा आधार घेऊन जागृती केली. आपल्या गद्य पद्य लेखणीतून खंजिरी या वाद्याच्या सहाय्याने भजनाच्या माध्यमातून परंपरागत अनिष्ट रूढी, जाती धर्म पंथभेद, अंधश्रद्धा, अस्पृश्यता, हरिजन हरिजन मंदिर प्रवेशबंदी इत्यादी समाजघातक रूढींवर कठोर प्रहार करून त्यांनी ईश्वराचे विशुद्ध स्वरूप लोकांसमोर मांडले. त्यामुळे सर्व धर्मांचे, सर्व पंथांचे लोक त्यांच्याकडे आकर्षित झाले.
गावे स्वयंपूर्ण बनून तेथील लोक उद्योगशील व निर्व्यसनी कसे होतील याचे प्रात्यक्षिक त्यांनी करून दाखवले. त्यासोबतच बलसंवर्धन, शिक्षण, आयुर्वेद आणि कृषी संवर्धनाचे धडे दिले. त्यांनी स्थापन केलेल्या अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ, गुरुकुंज आश्रम, जिल्हा अमरावती या नोंदणीकृत संस्थेच्या शाखा श्री गुरुदेव सेवा मंडळ या नावाने गावोगावी स्थापन करून आदर्श समाज रचनेस सहाय्यभूत अशी संघटना निर्माण केली. चार एप्रिल एकोणीसशे पस्तीस गुढीपाडव्याच्या रोजी गुरुकुंज आश्रम मोझरी येथे त्यांनी आश्रमाची स्थापना केली. अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाची स्थापना त्यांच्या कारकिर्दीत महत्त्वाची ठरली. त्यामुळे त्यांच्या विचारांचा वेगाने प्रसार होण्यास मदत झाली. एकोणीसशे त्रेचाळीस साली श्री गुरुदेव मासिक या सेवा मंडळाच्या मुखपत्राची सुरुवात झाली. त्याद्वारे समाजजागृतीचे अखंड सेवाव्रत सुरू झाले. बाल व युवा हे राष्ट्राचे आधारस्तंभ असतात, त्यामुळे त्यांच्या शिक्षण व बलोपासनेसाठी त्यांनी सतत प्रोत्साहन दिले. महिलांची उन्नती, अंधश्रद्धा निर्मूलन, स्वच्छतेचा प्रसार यांवर त्यांचा विशेष भर होता. ग्रामोद्योग वाढीस लागावे व सामाजिक विषमता कमी व्हावी यांसाठीही त्यांनी अनेक परिश्रम केले. विनोबा भावेंसोबत भूदान चळवळीत सहभाग घेऊन लोकांना भूदानास प्रोत्साहित केले. सात दिवसात त्यांनी अकरा हजार चारशे एकर जमीन मिळवून ऐतिहासिक कामगिरी केली. एकोणीसशे बासष्टमध्ये भारत चीन व एकोणीसशे पासष्टमध्ये भारत पाकिस्तान युद्धांसमयी त्यांनी सीमेवर जाऊन सैनिकांची शुश्रूषा केली व प्रेरणादायी गीते गाऊन त्यांच्यात स्फूर्ती निर्माण करण्याचं कार्य केलं. स्वतः रक्तदान करून व गुरुदेव सेवा मंडळाच्या हजारो शाखांच्या मदतीने रक्तदान शिबिरांचे आयोजन करून त्यांनी सैनिकांना मदत केली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जलद गतीने होणाऱ्या ग्रामविकासाच्या सुधारणावादी कार्याने प्रभावित होऊन महात्मा गांधींनी त्यांना सहवास सत्संग मिळावा म्हणून एक महिना साग्रह सेवाग्राम आश्रमात वास्तव्यास ठेवले. गांधीजींच्या सहवासात राजेंद्र बाबू, पंडित नेहरू, मौलाना आझाद, सरदार पटेल, डॉक्टर राधाकृष्णन, जयप्रकाश नारायण, विनोबा भावे, अब्दुल गफार खान, गुलझरीलाल नंदा इत्यादी राष्ट्रनेत्यांशी राष्ट्रसंत TUKDOji MAHARAJ यांचा परिचय झाला. त्यांच्या सुधारणावादी, राष्ट्रवादी आणि मानवतावादी विचाराने ते प्रभावित झाले.
भारतातील जुलमी इंग्रजी सत्तेविरुद्ध त्यांनी केलेले कार्य उल्लेखनीय आहे. राष्ट्रसंत TUKDOji MAHARAJ यांचं स्वातंत्र्य चळवळीतील योगदान महत्त्वाचे आहे. एकोणीसशे तीस सालच्या जंगल सत्याग्रही शिबिरातून त्यांनी अनेक क्रांतिकारक तयार केले. त्यामुळे ब्रिटिश सरकारद्वारा त्यांच्या बंदीचा असफल प्रयत्न झाला व त्यांच्या भजनांवर बंदीचा फरमान काढण्यात आला. सोळा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी आष्टी, चिमूर, यावली, बेनोडा, चंद्रपूरसहित मध्य भारतात झालेल्या सत्याग्रहात महाराजांच्या भजनांची क्रांतिगीतांचे स्वरूप धारण केले. त्यांच्या गीतांनी छोडो भारत चळवळीच्या उठावाची ठिणगी पडली. परिणामी ब्रिटिश सरकारने सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी त्यांना चंद्रपूर येथून पहाटे चार वाजता अटक करून नागपूर येथील मध्यवर्ती कारागृहात एकवीस सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीसपर्यंत स्थानबद्ध केले. त्यानंतर झालेल्या जनाक्रोश उद्रेकामुळे त्यांना गुपचूपपणे रायपूर येथे स्थानांतर केले गेले आणि चार महिन्यानंतर वर्धा व चंद्रपूर जिल्ह्यात बंदीचा फरमान काढून त्यांची सशर्त सुटका करण्यात आली. तुकडोजी महाराजांचे सर्व धर्म प्रबोधनात्मक कार्य देखील आहे. सर्व धर्मीयांच्या संमेलनात, उत्सवात ते समश्रद्धेने, समप्रेमाने सहभागी झाले. दिल्लीतील जैन संमेलन, पंचवीसाव्या बुद्ध जयंतीनिमित्त केलेले सक्रिय समायदान सप्ताहाचे आयोजन, अकोल्यातील शीख संमेलन, गया बिहार येथील मुस्लिमांचे जमियते उलमा ए हिंद परिषद, वारकरी परिषद, वीरशैव संमेलन, पारशी महोत्सव, ख्रिस्त धर्माचा उत्सव इत्यादी सगळीकडे त्यांनी मानवतेकडे लक्ष वेधले. आपल्या प्रभावी मार्गदर्शनाने त्यांनी वेदांत परिषद, अमृतसर युनेस्को परिषद, दिल्ली अणुव्रत परिषद, दिल्ली अशा परिषदा गाजवल्या. एकोणीसशे चौसष्टमध्ये मुंबई येथे झालेल्या विश्व हिंदू परिषदेचे ते संस्थापकीय सदस्य होते. तसेच एकोणीसशे सहासष्टमध्ये प्रयाग व एकोणीसशे सदुसष्टमध्ये नाशिक येथील विश्व हिंदू परिषदांच्या संमेलनांचे ते अध्यक्ष होते. सामुदायिक प्रार्थनेच्या मदतीने त्यांनी समाजात शिस्तप्रियता व बंधुभाव वाढवण्यास मदत केली. त्यांनी अखिल भारतीय साधू समाजाची स्थापना केली. त्याचे ते प्रथम अध्यक्षही होते. सर्व धर्मातील मातब्बरांनी एकत्र येऊन समाज शांतीसाठी प्रयत्न करावेत, मानवाची संकुचित वृत्ती दूर करून विशुद्ध प्रेमभावना वाढवावी, हा त्यामागचा हेतू होता. समाजातील मूलभूत समस्यांना जाणून त्यावर उपाय करणे हे राष्ट्रसंतांच्या कार्याचे वैशिष्ट्य होय. त्यांचे कार्यक्षेत्र प्रामुख्याने विदर्भात असले तरीही संपूर्ण देश भ्रमण करून त्यांनी वेळोवेळी राष्ट्रसेवा केली.
त्यामुळे तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसादांनी गुरुकुंज आश्रम येथे त्यांना राष्ट्रसंत या उपाधीने गौरवले. तसेच दोन हजार पाचमध्ये नागपूर विद्यापीठाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे नाव देऊन विद्यापीठाचा नामविस्तार केला गेला. तुकडोजी महाराजांनी वेगवेगळ्या विषयांवर भाष्य केले. त्यांचे तत्त्वज्ञान विषयक विचार काय होते याविषयीची थोडक्यात माहिती घेऊया. ब्रह्म. तुकडोजी महाराजांनी ब्रह्माची व्याख्या वेदांताप्रमाणेच निराकार, निरामय, नेती नेती अशीच केली आहे. ब्रह्म सत्यम जगत मिथ्या या तत्वावर ते विश्वास ठेवतात. नाशिवंत देह या त्यांच्या विचाराबद्दल सांगायचं झाल्यास भौतिक देहाचे अस्तित्व जरी मिथ्या असले तरी सर्वसामान्यांच्या दृष्टीने तेच सत्य आहे, कारण ते दृश्यमान आहे आणि त्याचाच आधार घेऊन मानवास वास्तविक सत्याकडे जाता येते. म्हणून भौतिक देहाचे अस्तित्व राष्ट्रसंतांनी महत्त्वपूर्ण मानले आहे. संसार व परमार्थ यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की संसारात राहूनही परमार्थ साधता येतो, कारण आदर्श व सत्याचरणपूर्ण संसार हाच परमार्थ आहे. तुकडोजी महाराजांनी एकोणीसशे पंचावन्न साली लिहिलेल्या ग्रामगीता यामध्ये अशा प्र अशा प्रकारच्या आदर्श जीवनासाठीची गुरुकिल्ली आहे. यानंतर मानवी प्रयत्न या विचाराबद्दल सांगताना ते म्हणतात, परमतत्व हे जगत चालक, जगत नियंत्रक असले तरीही मनुष्याने त्याच्या भरवशावर स्वस्थ बसणे तुकडोजी महाराजांना मान्य नव्हते. भविष्य बघणे, बुवाबाजी करणे हे सारं थोतांड आहे. चांगले कर्म मनुष्याचे भविष्य बदलू शकतो हा त्यांचा विचार आहे. महाराजांनी प्रयत्नवादी कर्मच श्रेष्ठ मानले आहे. याचबरोबर सर्वांगीण विकास याबद्दल सांगताना महाराज म्हणतात, केवळ आध्यात्मिक उन्नतीवर भर न देता मनुष्याच्या सर्वांगीण विकासावर भर देणे हे राष्ट्रसंतांचे वैशिष्ट्य आहे. ग्रामगीता ही त्यासाठी लिहिलेली सर्वसमावेशक सूची. सत्याकडे जाणारा मार्ग हा भौतिकातून जातो, तो स्वर्गसम असावा हा यामागील उद्देश. तुकडोजी महाराजांनी त्यांच्या मतांच्या प्रचारार्थ विपुल ग्रंथरचना केली. एक्केचाळीस अध्यायांचे चार हजार सहाशे ऐंशी ओवी ओवी संख्या असलेले ग्रामगीता हे त्यांचे प्रसिद्ध काव्य. तुकडोजी महाराजांनी मतांच्या प्रचारार्थ विपुल ग्रंथरचना केली आहे.
एक्केचाळीस अध्यायांचे चार हजार सहाशे ऐंशी ओवी संख्या असलेले ग्रामगीता हे त्यांचं प्रसिद्ध काव्य त्यांनी एकोणीसशे पंचावन्न साली लिहिलं. त्यांनी हिंदी व मराठी अशा दोन्ही भाषात काव्यरचना केली. त्यांचे कवित्व जातिवंत असून ते आधुनिक संत प्रवृत्तीचे निदर्शक आहे. सर्व धर्म, पंथ, जाती यांच्या पलीकडे असलेल्या ईश्वराचे स्वरूप ते आपल्या भजनातून प्रकट करीत. ईश्वराचे ज्ञान करून घेऊन व्यक्तिविकास व समाजजागृती केली पाहिजे असे ते म्हणत. धार्मिक एकात्मता निर्माण करण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला. TUKDOji महाराजांनी मराठी आणि हिंदी भाषांमधून विपुल ग्रंथलेखन, ग्रंथसंपदा लिहिली आहे. याविषयीची आता आपण माहिती घेऊया. यामध्ये त्यांनी मराठी ग्रंथ जे लिहिले यातील पद्य ग्रंथांबद्दल माहिती घेऊया. एकोणीसशे सत्तावीसमध्ये त्यांनी आनंदामृत, एकोणीसशे सत्तावीसमध्येच आत्मप्रभाव, एकोणीसशे चौतीसमध्ये अनुभव सागर भजनावली भाग एक आणि दोन, एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये स्फूर्ती तरंग, एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये माझी आत्मकथा, त्याचबरोबर आदेश रचना, सामुदायिक प्रार्थना व निवडक भजने हे त्यांनी एकोणीसशे चौवेचाळीस साली लिहिले. तर एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये अनुभवामृत अभंगगाथा, एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये जीवन जगर जीवन जागृती भजनावली, एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये समाज संजीवनी भजनावली, एकोणीसशे पंचावन्नमध्ये त्यांचा गाजलेला ग्रंथ ग्रामगीता, एकोणीसशे पंचावन्नमध्ये राष्ट्रीय भजनावली, एकोणीसशे छप्पन्नमध्ये क्रांतिवीणा भजनावली, एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये दिव्य दर्शन भजनावली, एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये नवजागृती भजनावली, विवेक माधु विवेक माधुरी भजनावली, अरुणोदय भजनावली, भक्तिकुंज भजनावली, संस्कार साधना, तुकड्यादास भजनामृत सागर इत्यादी ग्रंथ त्यांनी लिहिले. याचबरोबर गद्य मराठी ग्रंथ गद्य यामध्ये त्यांनी सुविचार स्मरणी, विश्वशांती योग, युगप्रभात, गीताप्रसाद, राष्ट्रसंतांची प्रवचने, राष्ट्रसंतांची पत्रे, राष्ट्रसंतांची भाषणे, भागवत प्रवचने, हितबोध, श्री गुरु श्री गुरुदेव लेख व भाषण संग्रह इत्यादी मराठी गद्य ग्रंथ लिहिले. याचबरोबर त्यांनी हिंदीत देखील विपुल लेखन केले आहे. यामध्ये स्वानंदामृत भजनावली, लहर की बरखा भाग एक, दोन आणि तीन, अनुभव प्रसाद भजनावली भाग एक आणि दोन, अनुभव प्रकाश भजनावली, जीवन ज्योती भजनावली, सुधा सिंधू भजनावली, क्रांतिदीप, ज्ञानदीप भजनावली, राष्ट्रनौका भजनावली, आत्मप्रभाव भजनावली, सद्विचार प्रवाह, विवेक सरिता, वाचावल्ली, भजनकुंज, राष्ट्रीय भजनावली, गांधी गीतांजली, मेरी जीवन यात्रा, ज्ञानकुंज, भक्तिसुधा भजनावली, तुकड्यादास भजनामृत सागर भाग एक, भाग दोन. याचबरोबर हिंदीमध्ये गद्यमध्ये त्यांनी मेरी जपान यात्रा, भारत साधू समाज की सेवा साधना, सुधा सिंधू की लहरे, श्री गुरुदेव लेख व भाषण संग्रह इत्यादी लेखन त्यांनी हिंदीत केलं. राष्ट्रसंत TUKDOji MAHARAJ यांचं अकरा ऑक्टो अकरा ऑक्टोबर एकोणीसशे अडुसष्ट रोजी गुरुकुंज आश्रम मोझरी या ठिकाणी निधन झालं. आजही राष्ट्रसंतांच्या साहित्याद्वारे व त्यांनी स्थापन केलेल्या अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांद्वारे त्यांचे समाज प्रबोधनाचे कार्य अखंड सुरू आहे. दरवर्षी त्यांच्या पुण्यतिथी महोत्सव हा अश्विन वद्य पंचमीला मानवता दिन म्हणून गुरुकुंज आश्रम या ठिकाणी साजरा केला जातो. तर मित्रांनो, आज आपण राष्ट्रसंत TUKDOji MAHARAJ यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती ऐकली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVISHESH या सत्रात पुन्हा एका नवीन व्यक्तीची माहिती घेऊन. तोपर्यंत घरी राहा, सुरक्षित राहा, स्वतःची काळजी घ्या, सोबतच स्वतःच्या कुटुंबियांची सुद्धा काळजी घ्या आणि ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.